आई ही आईच असते. आईची पुण्याई पाठीशी असते. अंगणात खेळणाऱ्या चिमुकल्यावर बिबट्यांची झडप, पण पुढच्या क्षणी पाहा होताच काय झालं तर. सोशल मीडियावर नेहमीच प्राण्यांचे विविध व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यात अनेकदा प्राण्यांचे मजेशीर, कधी थरारक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. हे व्हिडिओ क्षणात व्हायरल होतात, पण हा व्हिडिओ थोडा वेगळाच आहे. मित्रांनो, सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेला हा व्हिडिओ आपण बघू. पण या व्हिडिओमध्ये चिमुकला गार्डनमध्ये खेळत असताना दूर झाडीतून बिबट्याचे डोळे चमकतात, पण त्या क्षणी गावाच्या कडेला असलेल्या झाडीतून एक बिबट्या शांतपणे पुढे येत होता. त्यांच्या नजरेत शिकार होती त्या चिमुकल्या मुलांची. पण बिबट्या झाडामधून बाहेर येतो, जमिनीवर दबक्या पावलांनी चालताच क्षणभरात परिस्थिती बदलते.
Oh my God. Arjun, I've got you, I've got you. It's okay, it's okay.
पुढच्या क्षणी बिबट्याने झडप घातली, पण सगळं क्षणात बदललं, कारण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. घरातील मांजर झपाट्याने पुढे येते आणि धाडस दाखवते. ती बिबट्याच्या अंगावर झेपावली आणि बिबट्याचं लक्ष तितक्यात विचलित करते. बिबट्या घाबरून मागं हटतो, झाडीत पळून जातो. मांजर तिथेच उभी असती व त्या आवाजाने बाळही जोरात रडत असते. आई धावत बाहेर येते, मुलाला उचलते आणि मांजरीकडे पाहून तिचं डोकं थोपटते व आपल्या मुलाला घेऊन तिथून पळ काढते. शेवटी घराच्या देवाऱ्यातील दिवा तेजाने जळतो.
प्रेम, श्रद्धा आणि जिव्हाळा यावरच खरं आयुष्य उभं असतं. मित्रांनो, एक लाईक नक्की करा.